नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत आजच्या बातम्यांना, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. मतदार यादीतून मतदारांची नावं गायब, माजी आमदार संजयराव कदम आक्रमक. दापोली मतदारसंघात दोन ठिकाणी EVM मशीनमध्ये बिघाड, प्रशासनाची तत्परता आली कामी. 100% मतदान होण्यासाठी शासनाने कायदा बनवला पाहिजे, मतदान न करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, रामदासभाई कदम यांची मागणी. आणि दापोलीमध्ये 104 वर्षीय साळवी तर 98 वर्षीय प्रसिद्ध डॉक्टर मधुकर लुकतुके यांनी बजावला मतदानाचा हक्क. पाहुयात सविस्तर वृत्त. 263 दापोली विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. दापोली विधानसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या खेड तालुक्यातील सुसेरी नंबर 2 या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यास गेलेल्या 75 वर्षीय वयोवृद्ध नागरिकाला आपलं नाव मतदार यादीतून डिलीट झाल्याचं समजताच मोठा गोंधळ निर्माण झाला. यावेळी संतप्त झालेल्या वयोवृद्ध नागरिकांच्या नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेत माजी आमदार संजयराव कदम यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना संपूर्ण घटनेची माहिती दिली. त्यानंतर संजयराव कदम यांनी सुसेरी नंबर 2 येथे धाव घेऊन घडल्या प्रकाराची सविस्तर माहिती घेतली आणि याबाबत संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना संपर्क साधून या घटनेची माहिती देखील दिली. ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत या अधिकाऱ्यावरती कारवाई करावी अशी मागणी जोर लावून धरली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान केलेल्या सदाशिव नारायण कानाड या वयोवृद्धाचे मात्र विधानसभा मतदारसंघामधून नाव वगळण्यात आल्याने हा सर्व प्रकार घडला. व्यक्ती जिवंत असताना देखील केवळ प्रशासनाच्या मोठ्या धोरणामुळे मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागत असल्याची खंत माजी आमदार संजयराव कदम यांनी यावेळेस व्यक्त केली.
दापोली मंडणगड खेड रत्नागिरी जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये सुशेरी नंबर 2 या मतदान केंद्रावरती मतदारांची नावच गायब झाल्याकारणानं ज्या मतदारांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं आहे आणि त्याच मतदारांना त्यांच्याकडे कुठेही ते स्थलांतर झाले नाहीत, कुठेही ते मृत्यू पावले नाहीत आणि असं असताना त्यांची नावं गायब झाल्याकारणानं मतदान केंद्रावरती ते मतदार येत आहेत आणि मग असे ज्येष्ठ 75-80 वर्षाचे जे मतदार आहेत ते जिवंत असतानासुद्धा त्यांचा मताचा अधिकार प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे, चुकीमुळे तो त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्यात येत आहे. आणि मग त्याच्या निषेधार्थ सुशेरीमधील ज्येष्ठ वारकरी संप्रदायाचे वारकरी सदाशिव व कानाळ यांचंच मतदान त्या ठिकाणी मतदाराचे नाव गायब झाल्यामुळं त्यांनी प्रशासनाच्या निषेधार्थ आज इथं उन्हामध्ये माझा मताचा अधिकार या ठिकाणी काढून घेतल्याबाबत निषेधार्थ त्या ठिकाणी बसणार आहे.
मी नितीन सदाशिव कानाल, माझे वडील सदाशिव नारायण कानाल यांचं हे सद्यस्थितीत हयातीत आहेत आणि त्यांचं लोकसभेमध्ये मतदान केलेले आहे आणि आता विधानसभेमध्ये त्यांच्या नावापुढे डिलीट म्हणून नाव केलेलं आहे. त्यांना मतदान यादीपासून मतदानापासून वंचित ठेवत आहेत. त्यांचं मतदान व्हावं ही आमची कळकळीची विनंती आहे, नाहीतर आम्ही अन्यथा या सुशील नंबर 2च्या सुशील नंबर 2च्या गावाचं मतदान इथून पुढे थांबवत आहोत.
तर रत्नागिरी जिल्ह्यातील 263 दापोली विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीसाठी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेदरम्यान बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत 50% मतदान झालं होतं. या मतदान प्रक्रियेदरम्यान मतदारसंघातील 2 ठिकाणी मतदान केंद्रावरील EVM machine बंद पडल्याची घटना घडली. 2,91,297 मतदार असलेल्या विधानसभा मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळते. दुपारी 3 वाजेपर्यंत 50% मतदान झाल्याने उमेदवारांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत होतं. मात्र मतदान प्रक्रिया सुरू असताना मतदारसंघातील 109 विसापूर आणि 170 हरणे या मतदार केंद्रावरती मतदान सुरू असताना अचानकपणे EVM मशीनमध्ये बिघाड झाला आणि बंद पडल्याची घटना घडली. मात्र प्रशासनाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी अन्य मशीनची व्यवस्था करून देऊन मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीतपणे सुरू ठेवण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानानुसार दिलेल्या लोकशाही अधिकाराचा मी हक्क बजावला असून त्यानुसार आज सकाळीच मी मतदान प्रक्रिया पार पाडली आहे, असं सांगत शिवसेनेचे रामदासभाई कदम यांनी राज्यातील जनतेला जास्तीत जास्त प्रमाणात घरातून बाहेर पडून आपला विकास करणाऱ्या योग्य उमेदवाराला मतदान करा असं आवाहन केलंय. यावेळी त्यांनी इतर देशात 100% मतदान होतं, मात्र आपल्या देशात केवळ 60 ते 70% एवढंच मतदान होतं याबाबत खंत व्यक्त केली आहे. पुढे बोलताना त्यांनी सरकारने 100% मतदान होण्यासाठी कायदा बनवला पाहिजे, जो मतदान करणार नाही त्याच्यावरती दंडात्मक कारवाई केली पाहिजे असं स्पष्ट केलंय.
भाई, मतदान तुम्ही केलेलं आहे, काय आव्हान कराल जनतेला आणि कसा विश्वास वाटतो एकूण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो संविधान दिलेला आहे आपल्याला, तो लोकशाहीचा हक्क मी आज बजावलेला आहे.
मला वाटतं बाबासाहेबांनी प्रत्येकाला एकच मताचा अधिकार दिलेला आहे. मग तो अंबानी असू देत किंवा तो फुटपाथवरचा एखादा भिकारी असू देत, प्रत्येकाला एक मत देण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे संविधानामध्ये. हीच आपली देशाची लोकशाही ज्याला आपण म्हणतो. माझं प्रामाणिक मत असं आहे की लोकप्रतिनिधी कसा असावा, कसा निवडून द्यायचा याबाबत प्रत्येकानं आपलं मत मांडलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. आज आपल्याकडे 60%, 62%, 65% फक्त मतदान होत आहे, 100% मतदान का होत नाही? यासाठी मला वाटतं शासनाने कायदा बनवला पाहिजे, केंद्र शासनाने कायदा बनवला पाहिजे. काही इतर देशामध्ये हा कायदा आहे, एखाद्याने जर मतदान केलं नाही तर त्याला दंडात्मक शिक्षा देखील आहे काही देशामध्ये. आणि म्हणून मी आवाहन करेन की आपण प्रत्येकाने मत आपलं दिलं पाहिजे आणि आम्हाला लोकप्रतिनिधी कसा हवा आहे, जनतेचा सेवक कसा हवा आहे, हो हा निवडून देण्याचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला घटनेच्या द्वारे दिलेला आहे. तो हक्क आपण बजावून लोकशाहीला जिवंत ठेवण्याचं काम आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दापोली तालुक्यातील बोंडिवली गावचे 104 वर्षीय मतदार रामचंद्र साळवी यांनी मतदान केंद्रावरती स्वतः येऊन मतदान करत आपला मतदानाचा हक्क बजावलाय आणि तरुण पिढीसमोर एक वेगळा आदर्श देखील निर्माण केलाय. तसेच त्यांच्याप्रमाणेच दाभोळ येथील 98 वर्षीय सुप्रसिद्ध डॉक्टर मधुकर लुकतुके यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावून एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. दाभोळ गावचे प्रसिद्ध डॉक्टर मधुकर लुकतुके हे 98 वर्षाचे असून आज तागायत ते वैद्यकीय सेवा देत आहेत. कोणाच्याही सहाय्याशिवाय त्यांनी मतदान केंद्रावरती जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावून भावी पिढीसमोर एक उत्तम उदाहरण दिलंय. आज 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी 7 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये 60.35% एवढं मतदान पार पडलंय. 263 दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये 59.2% एवढं मतदान झालं. 264 गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये 59.05% एवढं मतदान झालंय. तर 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये 63.51% एवढं मतदान झालंय. 266 रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ 59% मतदान पूर्ण झालंय.
तर 267 राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 61.05% एवढं मतदान पार पडलंय. तर आत्ताच आपण पाहिलेल्या या आकडेवारीनुसार सकाळी 7 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये सर्वाधिक मतदान हे 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे, ज्याची आकडेवारी ही 63.51% एवढी आहे. तर कर्जत मतदारसंघात एका अपंगत्व मतिमंद असलेल्या साईराज विनोद पांडे वय वर्ष 21 या तरुणाने कर्जत शहरात मतदान केंद्रावरती जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावलाय. अपंगत्व मतिमंद असून देखील या तरुणाने प्रथमच मतदान करण्याचा अनुभव घेतला. यंदाची विधानसभा ही या तरुणासाठी पहिली मतदान करण्याची असल्याने त्याचा आनंद द्विगुणित झाला होता. आज 20 नोव्हेंबर रोजी सर्व मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. यामध्येच दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार योगेश कदम यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम आणि संपूर्ण कुटुंब मतदानासाठी मतदान केंद्रावरती यावेळेस उपस्थित होतं. तरी मतदानानंतर योगेश दादा कदम यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळालेला मतदानाचा अधिकार, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास 40% लोकसंख्या ही 18 ते 35 वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्यावेळेला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला 2019ला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्ट्याबोळ निकालाच्या वेळेस मात्र निघाला होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.
चिपळूण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेले उमेदवार शेखर निकम यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. सावर्डे येथील मतदान केंद्रावरती जात त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. चिपळूण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत चिपळूण विधानसभा मतदारसंघात कोण विजयाचा गुलाल उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागले.
आणि हे करत असताना कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपल्या सदविवेक बुद्धीला स्मरून मतदान करावं, ही माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे.
राजापूर लोकसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले विद्यमान आमदार राजन साळवी यांनी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या उत्सवात आपला सहभाग नोंदवला. तरी माध्यमांशी बोलताना त्यांनी ही लढाई सत्ता पैसा विरुद्ध निष्ठा अशी होणार असल्याचं सांगत 23 तारखेला निश्चितच विजय हा निष्ठेचा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
विधानसभा निवडणुकीचं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे. त्या मतदानाकरता मी आणि माझं पूर्ण कुटुंब मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आतापर्यंत झालेल्या अनेक निवडणुकीच्या अनुषंगाने आत्ताच होणारी निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे माझ्या दृष्टीने. सत्ता आणि पैसा विरुद्ध निष्ठा अशी निवडणूक होणार आहे. त्याच पद्धतीने मतदान होत आहे आणि मला विश्वास आहे की 23 तारखेला निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळेला सत्याचा विजय होईल, निष्ठावंत शिवसैनिकाचा विजय होईल आणि चौथ्यांदा चौकार मारून पुन्हा एकदा राजन साळवी विधानसभेमध्ये प्रवेश करेल.
याचबरोबर महायुतीचे उमेदवार भरत गोगावले यांनी देखील महाडमध्ये आपल्या पत्नी आणि मुलीसोबत मतदानाचा हक्क बजावलाय. भरघोस मतांनी जनता आपल्याला विजयी करणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. मतदारसंघात नाना विविध विकास कामे मार्गी लागल्यामुळे जनता आपल्यावरती विश्वास दाखवत असून आपल्याला साथ देखील देणार असल्याचं भरत गोगावले यांनी म्हटलं. दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार योगेश दादा कदम यांचा विजय निश्चित असून 50 ते 60 हजाराचे मताधिक्य घेऊन आमचा विजय निश्चित असून सर्वांनी भरभरून आमदार योगेश दादा कदम यांना मतदान करा असं आवाहन बहीण योगिताताईने केलंय. भावाला वोट देण्यासाठी मुंबईहून योगिताताई खेडमध्ये पोहोचली. योगिता दंत महाविद्यालयाच्या संचालिका योगिता कदम यांनी विजयाची तयारी झाली असून विजय रथ हा तयार आहे असं सांगत योगेशदादा कदम यांचा विजय निश्चित असल्याचं स्पष्ट केलं.
भावाच्या मतदानासाठी तुम्ही मुंबईत दाखल झालेला आहात, काय सांगाल?
हो, आज मतदान आहे. सगळ्यांनी आपला मतदानाचा जो हक्क आहे तो पार पाडायचा आहे. सर्वांनीच मतदान करायला आज बाहेर यायचं आहे. योगेश दादाला भरभरून मत द्यायचं आहे आज. त्याची आता दुसरी टर्म आहे आणि आम्ही तर विजय रथच्या इकडेच आमची तयारी पूर्ण झालेली आहे. विजय तर आहेच आमचा, नक्कीच आहे, पण तो विजय आम्हाला 50-60 हजाराच्या वरती मिळणार आहे ह्याची पण आम्हाला यावेळी खात्री आहे. आणि बस एवढंच सांगेन आणि सर्वांनी प्लीज मतदान करायला बाहेर पडा आणि योगेश दादाला तुम्ही विजयी करा भरघोस मताने.
मुंबईत कधी निघाला तुम्ही मतदान करण्यासाठी?
मी आज सकाळी 4:30ला निघाले. मी आणि माझा भाऊ सकाळी 4:30 वाजता निघालो.
किती वाजता पोहोचलात गावात?
हा, मी आता पोहोचले 9:30ला. खूप ट्रॅफिक आहे, खूपच बसेस येत आहेत, सगळे मतदान करायला इकडून तिकडून सगळं चाललेलं आहे. पण मला खात्री आहे आपला मतदारसंघ खेड, दापोली आणि मंडणगड हे आपल्याला भरघोस एकदम सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात, मला वाटतं की सगळ्यात आघाडी आपल्यामध्ये आपल्यालाच मिळणार आहे.
योगेश कदम सगळ्यात युवा उमेदवार आहेत.
हो,
किती त्यांचं दुसऱ्या टर्मला किती ते विजय होईल असं वाटतं?
दुसऱ्या टर्मला त्याला 50-60 हजार तर कमीत कमी त्याला आहेच मतदान, म्हणजे त्याची आघाडी असणारच आहे असंच ठेवायचं का? अच्छा. आणि त्याने पहिल्या टर्म मध्ये पण खूपच काम केलेलं आहे. एवढंच सांगेन सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना आभार आणि thank you माझ्याबद्दल, माझ्यापासून. आणि बस एवढंच.
श्रेया वहिनी पण यावेळी ऍक्टिव्ह आहेत दादाबरोबर, काय सांगा?
हो, श्रेयाने खूपच मेहनत केली आहे. ती कमीत कमी I think 1 वर्ष इकडेच थांबून आहे आणि मी बघते तिचे सगळे भाषणं आणि ती ज्याप्रमाणे तिने स्वतःला एवढं सगळ्यांमध्ये मिसळून आणि छान तिने वक्तव्य केलेलं आहे, म्हणजे खरंच मानावं लागेल तिला पण. तिने खरंच योगेशची खूप छान साथ दिलेली आहे.
विद्यमान आमदार आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार योगेश रामदास कदम यांची पुतणी सानवी शैलेश कदम हिने पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावलाय. तिने पहिल्यांदाच मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला आणि लोकशाहीच्या उत्साहात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी तिने मतदारांना आपल्या काकांना म्हणजेच योगेश दादा कदम यांना मतदान करा असं आवाहन करत तरुणांनी पुढे येऊन जास्तीत जास्त मतदान करावे असं आवाहन केलंय. यावेळी तिच्यासोबत तिचे आई वडील देखील उपस्थित होते.
मी माझ्या आयुष्यातला फर्स्ट मतदान माझ्या काकांसाठी केलं आहे, योगेश दादांसाठी, आणि मला त्यांच्यावर खूप प्राऊड आहे आणि सगळ्या यूथ आणि सगळ्या नागरिकांना every year, every 5 years त्यांना वोट करायला पाहिजे. मला खूप बरं वाटलं आणि मला पुढे पण खात्री आहे की माझे काका खूप चांगला विकास करत राहणार आणि तुम्ही सगळे पण त्यांना प्लीज वोट करा.
दापोली मतदारसंघातील तरुणांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
मी त्या सगळ्यांना हे सांगणार की प्लीज योगेश दादांना वोट करा.
तर खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातून रोहा कोलाड रोड या अशोकनगर ते भुवनेश्वरी अशा मार्गावरती स्ट्रीट लाईट बसवण्यात आले. त्यामुळे कामगारासह अनेकांचा लाईट अभावी जो प्रश्न होता तो आता सुटलेला आहे. या रोडवरती रात्री अपरात्री प्रवास करताना आता कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाहीये. त्यामुळे रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. रोहेकरांवरती तटकरे कुटुंबियांचे विशेष असे प्रेम असून जुळलेली नाळ ही त्यांची नेहमीच पाहायला मिळत असते. त्यामुळे ही सर्व विकासकामे होत आहेत आणि यापुढे देखील अशीच विकासकामे होणार असल्याचं देखील मधुकर पाटील यांनी म्हटलं.
बरेच वर्षापासून स्ट्रीट लाईट होती, पण ती आता जीर्ण अवस्थेत झाली होती. त्याच्यामुळं तिला आता नवीन उभारी भेटायला पाहिजे म्हणून आम्ही सगळेच या भागातले नेते मंडळी साहेबांच्या पाठी होतो. आणि हे असताना आम्ही त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर आता कोलाड ते रोहा असा एक स्ट्रीट लाईटचा टप्पा झाला. आणि दुसरा खास करून टप्पा आम्ही घेतला तो इतक्यासाठी की अशोकनगर ते भुवनेश्वर, म्हणजे तो जो रस्ता झालेला आहे त्या रस्त्याला सुद्धा संपूर्ण मग त्याच्यामध्ये घाटावचा खैरेवाडी आली, वाशी आली, लांडर आला, तलागर आला, बोरघर आला आणि मग निवी मार्गे पुन्हा वरसा बौद्धवाडी आणि मग भुवनेश्वर, अशा पद्धतीने दोन्ही बाजूला एकदम सुंदर अशी लायटिंगची व्यवस्था झाली. म्हणजे आता तुम्ही 2 वाजता जरी रात्री गेलेत, 3 वाजता गेलेत तरी प्रवासाला आता तुम्हाला काय अडचण तिथं राहिली नाही. इतका चांगला हे केलेलं आहे.
आज 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. जनतेने आपला विकास करणाऱ्या आपल्या आवडत्या उमेदवाराला मत दिलंय. आता उत्सुकता लागली आहे ती म्हणजे 23 नोव्हेंबर रोजी असलेल्या संपूर्ण निकालाची. 23 नोव्हेंबरचा संपूर्ण निकाल आम्ही दीपवाहिनीच्या माध्यमातून लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहोत, घरबसल्या दाखवणार आहोत. त्यामुळे त्या दिवशी नक्की पहा 2024चा विधानसभेचा निकाल फक्त आपल्या दीपवाहिनीवर.